श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी म्हणतात, कोण म्हणतो बाळा तुझी इच्छा पूर्ण होणार नाही, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव, तो विश्वास संपूर्ण ठेव, कारण तुला प्राप्त होणारे आशीर्वाद अद्भुत आणि चमत्कारिक असतील. बाळा, ते आत्तापर्यंत कुणालाही प्राप्त झाले नाही, ते आता माझ्या आशीर्वादाने तुला प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, बाळा, मी या क्षणी तुझ्या खोलीत तुझ्या समोर आलो आहे. आता तुझी इच्छा पूर्ण झाल्याशिवाय मी शांत बसणार नाही. माझ्या प्रिय बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण यात तुझे कल्याणकारी आशीर्वाद मी या माध्यमातून तुझ्यापर्यंत पोहोचवत आहे. तुला माझे दर्शन नक्कीच होईल, यावर विश्वास ठेव. तू जेव्हा माझी मनपूर्वक श्रद्धापूर्वक प्रार्थना करतोस तर मी तुझ्यापर्यंत प्रेमाचे चमत्कार आणि माझे आशीर्वाद पाठवत आहे. ते निरंतर तुझ्या दिशेने येत आहेत. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्या आशीर्वादांवर आणि माझ्या वचनांवर विश्वास ठेव. पुढील दहा मिनिटे तुझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत. माझे वचन आहे की जोपर्यंत तुम्हाला पूर्ण आशीर्वाद मिळत नाही तोपर्यंत मी स्वर्ग विश्रांती घेणार नाही. मी तुमच्या सर्व अडचणी आणि खूप काही त्रास कमी करण्यासाठी तुमच्या जीवनातून ते दुःख क्लेश काढून टाकण्यासाठी तुमच्यापर्यंत आलो आहे. आज मी तुमच्यापुढे ते आशीर्वाद आणि तो आनंद घेऊन आलो आहे. त्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस. खूप काही बदल जे तुझ्यासाठी सर्वोत्तम आहेत, जे तू तुझ्या जीवनात आणू इच्छितोस, ते आता सर्वोत्तम तुझ्या जीवनात मी घेऊन येणार आहे. बाळा, चिंता करू नकोस, कारण तुझ्यासाठी मी कार्य करत आहे. माझे आशीर्वाद तुझे जीवन सुखद करणारे ठरणार आहेत. माझे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी माझा देव महान अशी कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला जरी आज काही घडताना दिसत नसले, खूप काही प्रगती होताना दिसत नसेल तर घाबरू नका. देवावर आणि देवांच्या दैवी शक्तीवर संपूर्ण विश्वास करा. देवाचे निरंतर कार्य तुमच्यासाठी अफाट प्रमाणात घडत आहे. जो कोणी स्वामींचा प्रिय बाळ या संदेशाला ऐकत आहे त्याला विनंती आहे, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी खूप काही बदल आणि तुमच्यासाठी जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद तुम्हाला देत आहेत, ते मनापासून स्वीकार करा. तुम्ही जर हा संदेश मनापासून स्वीकार केला तर देवाची अनंत कृपा तुमच्यावर होईल. तुमची संकटे दूर होऊन तुम्हाला ते मार्ग दिसतील जे मार्ग तुम्ही देवाकडे प्रार्थनेद्वारे मागत आहात. देव तुमच्यासाठी चमत्कार करण्यासाठी आज इथे उपस्थित आहेत. तुम्हाला काही घटना आज जरी दिसत नसल्या, काही परिवर्तन दिसत नसले तरी देवाचे कार्य पडद्याआड सुरू आहे. तुम्हाला ते दिसत जरी नसले तरी ते तुमच्यासाठी घडत आहे. यावर ज्याचा कुणाचा विश्वास असेल त्यांनी होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करा. देव तुमच्यासाठी असे दार उघडत आहे जेथून तुम्हाला प्रगतीचे द्वार दिसून येईल. ते प्रगतीचे मार्ग अनंत असतील, जे तुमच्यासाठी कधीही बंद न होणारे आहेत. देव म्हणतात, बाळा, तू पुढे पाऊल उचल, मी तुझ्या सोबत आहे. मी तुझ्या पाठीशी उभा असताना तुला या विश्वाच्या कुठल्याही अडचणीला सामना करता येणार आहे, कारण मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. बाळा, घाबरू नकोस. तू समर्थ होण्यासाठी मी तुला आशीर्वाद देत आहे. तू प्रत्येक कार्य आपल्या हातून करून घेण्यासाठी तत्पर हो, कारण जेव्हा तू तुझ्या कार्यावर लक्ष केंद्रित करशील, देवाकडे ज्या इच्छा मागत आहेस त्यासाठी कार्य करणे सुरू करशील, तेव्हा माझा आशीर्वाद तुला प्राप्त होईल. तो एका चमत्काराच्या रूपात तुला प्राप्त होईल. माझे देवदूत तुझ्यासाठी एक भेटवस्तू जी मौल्यवान आहे तुझ्यासाठी, तुझ्या जीवनासाठी, ते तुला भेटवस्तू लवकरच प्राप्त होणार आहे. कोणाला ती भेटवस्तू हवी आहे त्यांनी होय स्वामी, मी ती भेटवस्तू स्वीकार करतो असे कमेंट करायला विसरू नका. स्वामी तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करत आहेत, तो वर्षाव स्वीकार करायला सज्ज व्हा. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, जो कोणी हा पवित्र दैवी संदेश आज ऐकत आहे त्याला या रात्रीतून माझे आशीर्वाद प्राप्त होतील. जो कोणी माझ्याकडे प्रेमाची, आनंदाची अपेक्षा करत आहे त्याला ते नक्कीच प्राप्त होईल. त्यांना त्या नात्यातून तो गोडवा, आनंद, आपुलकी आणि ते सुसंवाद प्राप्त होतील. स्वामी म्हणतात, बाळा, चिंताग्रस्त राहू नकोस, कारण चिंता खूप काही केल्याने काहीही प्राप्त होत नाही. पण जर थोडा वेळ देऊन तू देवाचे चिंतन केले तर तुला खूप काही प्राप्त होईल. तुझे मन शांत होईल, तुझे मन एकाग्र होईल. एकाग्र मनात देवाचे ध्यान करून तुला तो मार्ग दिसेल ज्या मार्गावर तुला ते ध्येय प्राप्त करत पुढे जायचे आहे. बाळा, तेव्हा आपल्या मार्गावर चालण्यासाठी देवाचे ध्यान, चिंतन, मनन, नामस्मरण करत राहा. तुम्हाला जर एखादे भजन आवडत असेल तर मनोमन ते भजन म्हणा. ते मी ऐकले आहे. बाळा, तुझी प्रार्थना मी ऐकतो. त्याचप्रमाणे तू जे काही भजन करत आहेस, जे भजन गात आहेस ते मी ऐकत आहे.
ते मला खूप आवडत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनातले ते प्रत्येक भाव माझ्यापर्यंत येतात. तेव्हा मनात कुणाविषयीही क्लेश भावना, द्वेषाची भावना अंतरात्म्यात ठेवू नका, कारण अंतरात्म्यास फक्त ईश्वराचे चिंतन, ध्यान, नामस्मरण ठेवा, कारण स्वामी तुमचे कल्याण करणारे आहेत. जर तुम्ही ही गोष्ट निरंतर ध्यानात ठेवून देवाचे नामस्मरण करत राहिलात तर तुम्हाला अशक्य असे काहीच उरणार नाही. तुमच्या आयुष्यात पुढील काही काळात तुम्ही असे शुभ परिवर्तन पाहणार आहात. त्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. जे कोणी त्या कार्यासाठी प्रार्थना करू इच्छितात त्यांचे ते कार्य लवकरच पूर्ण होणार आहे. स्वामी म्हणतात, मोठा आशीर्वाद तुला प्राप्त होणार आहे. तुझी ती मोठी इच्छा मी जाणलो आहे आणि ती लवकरच पूर्ण केली जाईल. स्वामी म्हणतात, बाळा, स्वर्गातले ते दार तुझ्यासाठी उघडले जाणार आहे. त्यातून आशीर्वादांचा वर्षाव, चमत्कारांचा वर्षाव तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर होणार आहे. तुम्ही आता सुख, समृद्धी आणि प्रगती, ऐश्वर सर्व काही पाहात. ज्या गोष्टींची कमतरता तुम्हाला मागील काळात त्रास देत होती, पण आता तुमच्या त्या सर्व जागा सुखाने, आनंदाने भरपूर केल्या जातील. तुमच्या दुःखाला आनंदात परिवर्तन करून तुमच्याकडे दिले जाईल. एक मोठा आशीर्वाद तुमचे आनंद वाढवणारा असेल. तुला एक मोठा आर्थिक चमत्कार पुढील आठवड्यात प्राप्त होणार आहे. त्यासाठी तू सज्ज असावे अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, ज्या खोलीत, ज्या वास्तूत तुम्ही हा संदेश ऐकत आहात तिथली वास्तू पवित्र होईल. तुमचे मन, हृदय देखील पवित्र होईल आणि तुमचा आत्माही पवित्र होईल. जो कोणी माझा प्रिय बाळ माझी प्रार्थना करतो, माझे नामस्मरण करतो, नित्य माझी पूजा अर्चना करतो, त्यावर मी प्रसन्न आहे. त्याला आज मी माझा एक दिव्य चमत्कार देत आहे. त्याची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. स्वामी म्हणतात, तुमच्या आयुष्यात एक महत्त्वपूर्ण बदल घडणार आहे. तुमच्या आशीर्वादांची तयारी करा. आपण पुरेसे सहन केले आहे आणि एक यश जवळ आहे. तुम्ही अगदी अंधारातही मात कराल, कारण देव तुमच्या सोबत आहे. तुमच्या विजयाची तारीख देवाने ठरवली आहे. देव म्हणतात, बाळा, तू पुढे चालत राहा. पुढल्या महिन्यात तुझ्यासाठी माझ्याकडून खूप काही असे आशीर्वाद तुला प्राप्त होतील, ज्यामुळे तुझे जीवन उंच स्तरावर जाईल. तुला जे हवे आहे, जे काही कमतरता होती ती तुझ्याकडून दूर करण्यात येईल. तुला माझा प्रकाश दिव्य स्वरूपात प्राप्त होऊन तुझी मोठी इच्छा पूर्ण होईल.
तू ज्याची वाट पाहत आहेस ते तुझ्या मार्गात आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. जे कोणी माझ्याकडे ते नाते मागू इच्छितात, त्या नात्यातील प्रेम मागू इच्छितात, त्याला मी ते प्रेम देतो. प्रेमाचा आशीर्वाद त्या नात्यासह देऊ इच्छितो. विश्वास ठेवा, तुमच्या दिशेने तो आनंद आणि ते खूप काही चमत्कार येत आहेत. स्वामींचे आशीर्वाद तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहेत. मी स्वामींचे प्रिय बाळ असे कमेंट करायला विसरू नका. स्वामी तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुमच्या कुटुंबाला आनंदी, प्रगतिशील, आरोग्याने भरपूर ठेवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.